जो मराठ्यांना त्रास देणार त्याला विधानसभेला पाडणार, मुंडेंना मनोज जरांगेंचा इशारा. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं असून आज जरांगेंच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. दरम्यान उपोषणस्थळी अद्याप सरकारच्या वतीनं कोणीही आलं नसल्याचं मनोज जरांगेंनी सांगितलंय. तर यावेळी बोलताना त्यांनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंवर जोरदार निशाणा साधलाय. जो मराठा समाजाला त्रास देईल त्या नेत्याला विधानसभेत पाडणार असल्याचा इशारा जरांगेंनी दिला आहे. ते जालन्यात माध्यमांशी बोलत होते. मनोज जरांगे पाटील पत्रकार परिषदेत काय म्हणाले पाहूया. मराठा समाजाला शांतता राखण्याचे मनोज जरांगेंचे आवाहन. कोणत्या जातीच्या नेत्याविरोधात स्टेटस ठेवणं चुकीचे. मराठा समाजाला माझं आवाहन आहे, शांतता राखा, पण बाकीच्यांना शांतता राखा म्हणायचे काम नाही. त्यांचे नेते त्यांना म्हणत नाहीत. माझे लढणे काम आहे, मी करतो. मराठा समाजानं शांत राहावं, त्यांनी त्यांची शेतीची कामे करावी. माझ्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करण्याची सरकारची भूमिका असू शकते. सरकारची भावना माहीत नाही, पण मी माझे कर्तव्य पार पाडत आहे, असे देखील जरांगे म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.